आज ना रिधूचा शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळे माझी ना खूप अशी धावपळ सुरू होती, कारण अचानकच यांची ड्युटी लागली, त्यामुळे सगळ्या गोष्टी मलाच हँडल कराव्या लागल्या. तरीही मी त्या खूप छान पार पडल्या, कारण कालपासून माझ्या मनामध्ये चालू होतं की मी ह्या दोघांचं कशी करेल, पण असो, एक आई आहे मी, दोन मुलांना जन्म देऊ शकते म्हटल्यावर दोघांचं व्यवस्थित पारही पाडू शकते सगळ्या गोष्टी. तर इथे ना आता काकडीचे पराठे मी त्याच्यासाठी बनवले आणि मुलांना ना कधीही देताना छान असे तुकडे करून दिले की ते टिफिन फिनिश करून आणते. त्यानंतर त्याची क्यूटशी बास्केट भरून दोघांनाही रेडी केलं आणि त्याला स्कूलमध्ये नेऊन आली. नेऊन आल्यावर असं वाटलं की हा रडेल, पण तो अजिबातच रडला नाही, छान असा बाय बाय करत होता. आणि ना पहिला दिवस असल्यामुळे तो रडतो की काय याची मी वाट बघत प्रेयरला नेतपर्यंत तिथंच थांबली आणि त्यानंतर ना घरी आली, कारण त्याला अकरा वाजता परत घ्यायलाही जायचं होतं. काय आहे हे? काय आहे?
चिक्की.
चिक्की. <laughs> एका चिक्कीमुळे रिधूचा पहिला दिवस मस्त गेला. चला तर बाय.